आजच्या ह्या कायदेविषयक मार्गदर्शन शिबिरासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ह्या ठिकाणी उपस्थित सर्व नंदाखाल पॅरिशमधील रहिवासी आणि श्रोतेवर्ग, कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर हे तालुका विधी सेवा समितीतर्फे आपल्या वसई तालुक्यामध्ये विविध ठिकाणी आम्ही आयोजित करीत असतो. ह्यामागचा आमचा उद्देश असा असतो की कायदेविषयक जी माहिती आहे, विविध कायदे आपल्या देशामध्ये आहेत, त्याविषयीची जु जुजबी माहिती जी आहे ती तालुक्यातील जनतेपर्यंत पोहोचवावी आणि त्यांच्या माध्यमातून ती माहिती, कायदेविषयक माहिती जी आहे ती इतरांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आम्ही असे कार्यक्रम राबवत असतो. आज ह्या ठिकाणी निर्भय जनमंचच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबविण्यासाठी आम्हाला विशेष आनंद होत आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी विविध कायद्यावरती आपल्याला मार्गदर्शन केले. मी आपल्याला काही महत्त्वाच्या कायद्याविषयी माहिती देणार आहे. त्यामध्ये महसुली न्यायालय, दिवाणी न्यायालय आणि पॉक्सो ह्या विषयावरती आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे. माझे वरिष्ठ सहकारी ॲडव्होकेट मोझेस रॉड्रिग्ज यांनी आपल्याला महसुली कार्यपद्धतीविषयी माहिती दिलेली आहे, परंतु महसुली न्यायालयामध्ये कशा पद्धतीने त्यांची कार्यपद्धती असते हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आपण बघतो की प्रत्येक राज्यासाठी त्यांच्या जमिनीचा कायदा असतो, लॉज ऑफ लँड असं त्यांना म्हणतात. तसं आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये M L R C Maharashtra land revenue code आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता. आता ह्या कायद्यामध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या राज्याची सात प्रादेशिक विभाग विभागामध्ये वर्गवारी केलेली आहे. ते सात प्रादेशिक विभाग कोणते, तर त्याच्यामध्ये मुंबई विभाग आहे, त्याच्यामध्ये कोकण विभाग आहे, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती आणि औरंगाबाद असे सात प्रादेशिक विभाग केलेले आहेत. आणि या सात प्रादेशिक विभागासाठी सर्वोच्च पदावरती विभागीय संचालक असतात, डिव्हिजनल कमिशनर. डिव्हिजनल कमिशनर ही उच्च पदाची एक ऑफिसरची पोस्ट आहे आणि ह्या विभागामध्ये जिल्हे असतात. आता आपला कोकण विभाग आहे, कोकण विभागामध्ये कुठले जिल्हे आहेत तर त्याच्यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे आणि आता नव्याने निर्माण झालेला पालघर जिल्हा, हे पाच जिल्हे जे आहेत ते कोकण विभागामध्ये आहेत. आणि ह्या जिल्ह्याचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी, म्हणजे ज्यांना आपण कलेक्टर म्हणतो, तो असतो. ह्या जिल्हाधिकाऱ्याला सहकार्य करण्यासाठी असिस्टंट कलेक्टर असतात, अप्पर कलेक्टर असतात, जे जिल्हाधिकाऱ्याला सहकार्य करतात. आणि ह्या जिल्ह्याचे उपविभाग पडतात, त्या उपविभागाचा प्रमुख हा उपविभागीय अधिकारी असतो, ज्यांना आपण प्रांताधिकारी असं म्हणतो, प्रांत.
जो आपल्या वसईला आता आहे. आणि प्रांताच्या खाली आपला तालुका येतो, उपविभागाच्या खाली आपला तालुका येतो. तालुक्याचा प्रमुख हा तहसीलदार असतो. तहसीलदार हा तालुक्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याच्या वतीने सगळी कामं पाहत असतो, महसुलीशी निगडीत, जमिनीशी निगडीत. तहसीलदाराच्या खाली आपल्याला तिकडे नायब तहसीलदार असतात, मंडळ अधिकारी असतात, तलाठी असतात. आता जेव्हा म्हणजे आपल्याला जेव्हा त्यावेळेस मोजेस सरांनी सांगितलं की जमिनीचं हस्तांतरण कसं कर करावं, तर जमिनीचं हस्तांतरण जर एखाद्या स्थावर मिळकतीची मूल्य हे शंभर रुपयापेक्षा अधिक असेल तर ते हस्तांतरण हे नोंदणीकृत दस्ताने झालं पाहिजे असा कायदा सांगतो. त्यासाठी रजिस्ट्रेशन ऍक्ट आहे. रजिस्ट्रेशन ऍक्टमध्ये असं म्हटलेलं आहे की शंभर रुपयाच्या वरती कुठल्याही स्थावर मिळकतीची किंमत असेल तर त्याचं हस्तांतरण म्हणजे ट्रान्सफर हे रजिस्टर्ड दस्ताने झालं पाहिजे. आणि तशीच जी तरतूद आहे ती ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी आहे, म्हणजे मालमत्ता हस्तांतरण कायदा सेक्शन फिफ्टी फोर मध्ये आहे, चोपन्न मध्ये आहे, त्यामध्ये देखील हेच सांगितलेलं आहे. तर आता हे हस्तांतरण करताना काही विशिष्ट दस्त असतात. त्यामध्ये जे दस्त आहेत त्यामध्ये खरेदी खत येतं, बक्षीसपत्र येतं, पार्टिशन डीड येतं, एक्सचेंज डीड येतं आणि तुमचं मृत्यूपत्र सुद्धा त्यामध्ये येऊ शकतं. आता हे दस्त जे आहेत हे नोंदणीकृत असले पाहिजेत आणि हे नोंदणीकृत करण्यासाठी तुम्हाला कुठे जावं लागतं तर सब रजिस्ट्रार ऑफिसला. सब रजिस्ट्रार ऑफिसला तुम्हाला हे दस्त नोंदणीकृत करावे लागतात, तिथे स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, रजिस्ट्रेशन फी भरावी लागते आणि हे नोंदणीकृत दस्त मग तुम्हाला घेऊन जावं लागतं तलाठ्याकडे. तलाठी हा सगळ्यात खालचा अधिकारी असतो महसुली डिपार्टमेंटमधला. तलाठ्याकडे तुम्ही दस्त दिल्यानंतर तलाठ्याची जबाबदारी असते की त्या दस्ताच्या अनुषंगाने फेरफार टाकावा. काय टाकावा? फेरफार. फेरफारला म्युटेशन एंट्री म्हणतात. या फेरफाराच्या आधारावरती तुमचं जमिनीचं हस्तांतरण होत असतं, तुमच्या सातबाऱ्या उतार्यामध्ये ते रिफ्लेक्ट होत असतं. आता हा फेरफार जर तलाठ्याने नोंदविला तर त्या जमिनीमध्ये ज्या ज्या व्यक्तीचे हक्क आणि हितसंबंध असतात त्यांना ती नोटीस काढली जाते. त्यासाठीची तरतूद एम एल आर सीमध्ये आहे, महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडमध्ये. हक्क आणि हितसंबंधित असलेल्या लोकांना नोटीस काढणं, वैधानिक नोटीस काढून त्यांचे ऑब्जेक्शन्स आहेत का हे सगळं मागवणं. जर एखाद्या व्यक्तीचं त्याबाबत ऑब्जेक्शन असेल, हरकत असेल तर त्या व्यक्तीला ती हर हरकत तलाठी दप्तरी दाखल करावी लागते. ती हरकत दाखल केल्यानंतर तलाठी तो फेरफार विवादित महसूल नोंदवहीमध्ये नमूद करतो आणि त्याची जी केस आहे ती तहसीलदारकडे चालते. तहसीलदार ही केस स्वतःही चालवू शकतो किंवा ती केस नायब तहसीलदार आणि आता मंडळ अधिकारी यांच्याकडे ते वर्ग करतात, ती हे केस चालवतात. ती केस तक्रार रजिस्टर म्हणून चालते. तुमची हरकत काय आहे ती तिथे डिसाईड केलं जातं. आता एखाद्या जमिनीचं हस्तांतरण हे रजिस्टर्ड खरेदी खतानं झालं असेल, नोंदणीकृत खरेदी खतानं झालं असेल तर तुमची हरकत हरकत जी आहे ती मान्य केली जात नाही, कारण महसुली न्यायालयावरती काही मर्यादा आहेत, बंधनं आहेत. नोंदणीकृत दस्ताबाबतचे निर्णय ते देऊ शकत नाही. म्हणून तुमची जी हरकत असते ती अमान्य केली जाते. जर असा विवादित दस्त असेल आणि त्यामध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये तुमच्या हरकतीमध्ये काहीतरी सबस्टन्स असेल, उदाहरणार्थ जर एखाद्या सातबाऱ्यावर उतार्यावरती तीन भावांची नावं आहेत आणि एका भावानेच ती प्रॉपर्टी जर हस्तांतरित करण्याचा प्रयत्न केला तर दुसऱ्या भावाची जर हरकत असेल तर त्या हरकतीचा विचार तहसीलदार करू शकतो आणि त्याप्रमाणे तुमची हरकत मान्य केली जाऊ शकते आणि मग सातबारा सदरी महसूल अधिकार अभिलेखात त्या खरेदी खताची नोंद टाळता येऊ शकते. ही प्रोसिजर आहे ती तलाठी दप्तरी आपण दाखल करतो जेव्हा एखादा दस्त तेव्हा. आता हा दस्त जेव्हा दाखल करतो तलाठ्याने फेरफारमध्ये फेरफार नोंदवहीमध्ये नमूद केल्यानंतर तो दस्त मंजूर कोण करतं तर मंडळ अधिकारी, सर्कल इन्स्पेक्टर. सर्कल इन्स्पेक्टरने तो फेरफार मंजूर मंजूर केला तरच त्याची नोंद जी आहे ती सातबारा उतार्यामध्ये होते. आपण सातबारा पाहतो तेव्हा सातबारा उतार्यामध्ये आपल्याला विविध गोष्टी आपण बघत असतो. सातबारा उतार्यामध्ये आपण भोगोटदाराचे नाव बघतो, सातबारा उतार्यामध्ये आपण भोगोटदार वर्ग एक आणि भोगोटदार वर्ग दोन जमिनी बघतो, त्याच्यामध्ये जमिनीचं क्षेत्र बघतो, इतर अधिकार बघतो, पिकांची नोंदवही बघतो, असे विविध प्रकार जे आहेत ते सातबाऱ्यावरती आपल्याला दिसतात. आपण अनेक वेळा जमीन विकत घेताना साठे करार करतो. आता बघा, साठे करारासाठी जेव्हा तुम्ही एखादा साठे करार नोंदविता तेव्हा बरीचशी लोक जी आहेत ती तो साठे करार नोटरी करतात, रजिस्टर करत नाही. परंतु साठे करार हा सुद्धा नोंदणीकृत असला पाहिजे. नोटरी करताना सुद्धा आपली बरीचशी लोक त्यांना माहिती नसतं की नोटरी हे कशा पद्धतीने झालं पाहिजे. नोटरी करताना तुम्ही नोटरी समोर बिफोर मी गेले पाहिजेत, तुम्ही त्यांच्या रजिस्टरमध्ये सही केली पाहिजे, दोन्ही व्यक्तीने, लिहून देणारा आणि लिहून घेणारा, आणि त्यांच्या रजिस्टरमध्ये सही केल्यानंतर त्यांच्या रजिस्टरचा जो दस्त क्रमांक आहे तो त्यांनी त्या साठे करारावरती नमूद केला पाहिजे. ही खूप आवश्यक प्रोसिजर आहे. आपले बरीचसे लोक जातात कुठेतरी डॉक्युमेंट करतात, ते जाऊन मुंबईला कुठेतरी नोटरी अटेस्टेशन करून घेतात, त्याच्यावरती नंबर लिहिलेला नसतो, बिफोर मी नोटरी नसतं. मग त्या प्रकारचा दस्त जो आहे तो कोर्टामध्ये किंवा त्याला कायद्यामध्ये कुठलीही शून्य किंमत असते, कुठलीही किंमत नसते. त्यामुळे नोटरी करताना नोटरी डॉक्युमेंट, नोटराइज डॉक्युमेंट हे बिफोर मी झालं पाहिजे, त्याच्यावरती सिरियल नंबर असला पाहिजे, नोटरीच्या रजिस्टरवर तुमची सही झालेली असली पाहिजे, हे खूप आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, साठे कराराने तुम्हाला कुठल्याही प्रकारचे हक्क, मालकी हक्क हे प्राप्त होत नसतात. साठे करार ही लिहून देणारा आणि लिहून घेणारा यांच्यामधील तडजोड असते. त्या साठे करारातील अटी व शर्तीनुसार एखादी प्रॉपर्टी जी आहे तुम्ही भविष्यात कशा पद्धतीने विकत घेणार ह्याच्या अटी शर्ती नमूद असतात. साठे कराराने मालकी तुम्हाला कधी मिळत नसते, मालकी ही केवळ खरेदी खतानेच मिळत असते. त्यामुळे साठे कराराची नोंद हे शक्यतो तहसीलदार किंवा तह तलाठी हे सातबारा उतार्यावरती कधीच करत नाही. त्यामुळे ती गोष्ट लक्षात ठेवा. साठे करार केल्यानंतर तुमची जबाबदारी आहे की त्यामधल्या ज्या अटी शर्ती आहेत त्याप्रमाणे खरेदी खत करून घेणं आणि ते नोंदणीकृत करणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण अनेक वेळेला पॉवर ऑफ अटर्नी घेत असतो.
पॉवर ऑफ अटर्नी ही सुद्धा आपण बऱ्याच वेळेस रजिस्टर्ड करत नाही. आता आपल्याकडे असं शासनाने कंपल्सरी केलेलं आहे की पॉवर ऑफ अटर्नीचा दस्त जो आहे तो हा नोंदणीकृत असला पाहिजे. पॉवर ऑफ अटर्नी होल्डर म्हणजे काय, तर एखादा जो मालक असतो त्याच्या वतीनं तो व्यक्ती एखादा एजंट म्हणून, प्रिन्सिपल आणि एजंट यांच्यामध्ये जी रिलेशनशिप असते, principal authorizes the agent to work on his behalf on certain terms and conditions. आता त्या प्रिन्सिपलला, मालकाला, त्याच्या एजंटला काही अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकारांच्या वतीने तो एजंट जो आहे तो मालकाच्यासाठी काम करत असतो. आता अनेक वेळा आपण पॉवर ऑफ अटर्नी बनवतो तर त्यामध्ये आपल्याला फक्त एखाद्या प्रॉपर्टीची देखभाल करण्याची पॉवर दिलेली असते, त्यामध्ये आपल्याला जमिनीचं हस्तांतरण करण्याचं, त्याच्या वतीने विक्री करण्याचे पॉवर्स नसतात. परंतु काही लोक जी आहेत ती त्या जमिनीचं त्या पॉवरच्या आधारे कुठल्या तरी शासकीय अधिकाऱ्याला मॅनेज करून ती प्रॉपर्टी विकत असतात, परंतु ते चुकीचं असतं. अशा वेळेस तो दस्त न्यायालयामध्ये आव्हानित केला जाऊ शकतो आणि रद्द होऊ शकतो. जर तुम्हाला जमिनीच्या देखभालाची देखभाल करण्याची पॉवर दिलेली असेल तर तुम्ही प्रॉपर्टीचं हस्तांतरण करू शकत नाही. त्यासाठीची योग्य पॉवर घेणं खूप गरजेचं असतं. ब्लड रिलेशनमध्ये जर तुम्ही नातेसंबंधातील नातेसंबंधातील असाल तर पॉवर ऑफ अटर्नीसाठी कुठल्याही प्रकारे स्टॅम्प ड्युटी भरायची गरज नसते, मुद्रांक शुल्क भरायची गरज नसते. ही पॉवर ऑफ अटर्नी ही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती एक्झिक्यूट करता येते. पॉवर ऑफ अटर्नी एक्झिक्यूट करताना मिनिमम स्टॅम्प पेपर जो वापरायचा असतो तो पाचशे रुपयाचा आहे, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा भाग जो आहे तो आहे दिवाणी न्यायालयाबाबत आपण जेव्हा बोलतो तर दिवाणी न्यायालयामध्ये जेव्हा आपण वकिलांना भेटायला जातो तेव्हा तुमची केस कुठल्या न्यायालयात दाखल होते ह्याची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यामध्ये दोन प्रकारचे दिवाणी न्यायालय दिलेले आहेत. एकामध्ये आहे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, दुसरा आहे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर. आता ही दोन प्रकारची दिवाणी न्यायालय कशासाठी, तर ते पिक्युनरी ज्युरिस्डिक्शन असं म्हटलं जातं, आर्थिक अधिकारिता. ज्युनियर डिव्हिजन सिव्हिल जज असतो दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ कनिष्ठ स्तर, त्याची अधिकारिता, त्याची आर्थिक अधिकारिता ही पाच लाखापर्यंतचेच दावे चालविण्याची असते. त्या वरचे जे दावे असतात ते दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्या कोर्टामध्ये चालले जातात. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर हे पाच लाखापर्यंतचं व्हॅल्युएशन असलेले दावे चालवू शकतात. जर तुमची प्रॉपर्टी, तुमचं खरेदी खत हे पाच लाखापेक्षा जास्त असेल, तुमच्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन पाच लाखापेक्षा जास्त असेल तर तुमचं जो दावा आहे तो वरिष्ठ स्तर ह्या न्यायालयामध्ये गेला पाहिजे. ती अधिकारिता पेक्युनरी ज्युरिस्डिक्शन जे आहे ते त्यांचं असतं. आता त्याच्यामध्ये ज्युरिस्डिक्शनच्या बाबत बोलताना आपल्याला टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन सुद्धा दिलेलं आहे. टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन म्हणजे आपलं भौगोलिक अधिकारिता. भौगोलिक अधिकारिता म्हणजे तुमची प्रॉपर्टी जर समजा वाड्याला असेल, तुमची प्रॉपर्टी पालघरला असेल तर तुम्ही वसई न्यायालयामध्ये त्याचा दावा दाखल करू शकत नाही. जेथे तुमची प्रॉपर्टी सिच्युएटेड आहे, स्थित आहे, त्या त्या संबंधित कोर्टाच्या अधिकारितेमध्ये त्या कोर्टामध्ये तुम्ही तो दावा जो आहे तो दाखल करू शकता. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, बऱ्याचशा लोकांना ही माहिती नसतं. दुसरे वाद जे आपल्याकडे सर्वसामान्यपणे आपण पाहत असतो ते वहिवाटीच्या बाबत होत असतात. आता वहिवाट म्हणजे काय, तर आपल्याला आपल्या जागेचा उपभोग घेण्यासाठी दिलेला दुसऱ्या व्यक्तीच्या जागेतून मिळालेला रस्ता. आता आपली जर जमीन शेतजमीन असेल, शेतजमीनमध्ये <clears throat> तुम्हाला जाण्यासाठी रस्ता हवा असतो आणि तो तेव्हाच्या चालू प्रचलित पद्धतीप्रमाणे आपल्याला शे एखाद्याच्या बांधावरून रस्ता दिला जायचा किंवा प्रत्येकाच्या संमतीने एक आठ फुटीचा रस्ता सोडला जायचा, जेथे आपलं आपण बैलगाडी किंवा इतर आपली शेतीची अवजारे वगैरे वाहून नेत वाहून नेत असू. आता ही जी वहिवाट आहे, आपल्याकडे त्या वहिवाटीची कुठे नोंद नसते. आता ही वहिवाट जी आहे ती तुम्हाला कोर्टामध्ये सिद्ध करावी लागते. त्यासाठी दोन कोर्टांचं ज्युरिस्डिक्शन दिलेलं आहे, अधिकारिता दिलेली आहे. शेतीमध्ये जाणारी वहिवाट आहे ती एखाद्या व्यक्तीने जर तुमची बंद केली तर तुम्हाला मामलेदार कोर्ट म्हणजे तहसीलदार कोर्टमध्ये आपल्याला दावा दाखल करता येतो आणि जे काही अडथळा निर्माण केलेला आहे तो आपल्याला दूर करता येतो. त्यासाठीची अट काय की जेव्हा एखाद्या व्यक्ती ही तुमची वहिवाट बंद करेल त्या तारखेपासून, त्या दिवसापासून सहा महिन्यांच्या आत तुम्हाला हा दावा जो आहे वहिवाटीचा तो मामलेदार कोर्ट ॲक्ट सेक्शन पाच प्रमाणे तहसीलदार कोर्टामध्ये दाखल करावा लागतो. मामलेदार कोर्टाला त्यामध्ये पूर्ण अधिकार दिलेले आहेत दिवाणी न्यायालयाचे. मामलेदार कोर्ट ही केस चालवून त्यामध्ये एव्हिडन्स घेऊन, पुरावा घेऊन दोन्ही पक्षकारांचा, दोघी दोन्ही पक्षकारांच्या वतीने युक्तिवाद ऐकून त्यामध्ये न्याय निर्णय देत असतात. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मामलेदार कोर्टाचा निर्णय असतो तो कन्क्लुझिव्ह मानू नये असं त्या कायद्यामध्ये तरतूद आहे, म्हणजे तो निर्णायक मानू नये. जर मामलेदार कोर्टाच्या आदेशामध्ये जर तुम्हाला काही तर चूक आढळली, तुम्ही त्या आदेशाने सॅटिस्फाईड नसाल, समाधानी नसाल, तर तुम्ही त्या मॅटरमध्ये रिव्हिजन फाईल करू शकता. ती रिव्हिजनची अधिकारिता जी आहे ती प्रांताला दिलेली आहे. परंतु जरी तुम्हाला ते रिव्हिजन फाईल करायचं नसेल तर तुम्ही काय करू शकता, ती तो आदेश जो आहे तो सिव्हिल न्यायालयात, दिवाणी न्यायालयात सुद्धा चॅलेंज करू शकता. दिवाणी न्यायालय त्या पूर्ण केसमध्ये कशा पद्धतीने न्यायनिर्णय दिला गेलेला आहे, प्रॉपर प्रोसिजर फॉलो केली आहे की नाही ह्याविषयीचा पूर्ण निर्णय घेऊ शकते आणि नव्याने निर्णय देऊ शकते. जर तुमचं सहा महिन्यामध्ये जर तुम्ही एखादा दावा दाखल केलेला नाही वहिवाटी संदर्भातला, तर तुम्हाला पुन्हा जाऊन दिवाणी न्यायालयात सुद्धा दावा दावा दाखल करता येऊ शकतो. मोस्ट ऑफ the केसेसमध्ये जेव्हा घरं वगैरे बांधली जातात तेव्हा मामलेदार कोर्टाची अधिकारिता संपते, त्यावेळेस तुम्हाला दुसरी रेमेडी कुठे असते तर दिवाणी न्यायालयामध्ये. दिवाणी न्यायालयामध्ये तुम्हाला इंडियन इजमेंट ॲक्ट आणि स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट अंतर्गत तो दावा दाखल करता येतो. इजमेंट म्हणजे काय, तर इजमेंट म्हणजे सुखाधिकार. सुखाधिकार हा विविध प्रकारचा असू शकतो. हवा, पाणी, जमीन, जमिनीचा मार्ग अशा बाबत उपभोग घेण्यासाठी हा सुखाधिकार तुम्हाला कायद्याने दिलेला आहे इंडियन इजमेंट ॲक्ट अंतर्गत. आता त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीचे इजमेंट असतात, तर तुमच्याकडे इजमेंट ऑफ नेसेसिटी आणि क्वाझी इजमेंट असतो. म्हणजे दोन व्यक्ती आहेत, एखाद्या व्यक्तीने एक जमीन दुसऱ्या व्यक्तीला विकलेली असेल, दुसऱ्या व्यक्तीला विकलेली असेल आणि त्या व्यक्तीने जमीन विकताना त्या विकत घेणाऱ्या व्यक्तीला ज त्या जमिनीकडे जाणारा रस्ता असेल तर ती इजमेंट ऑफ नेसेसिटी म्हणून जे व्यक्तीने ती विकत घेतलेली आहे त्याला त्या रस्त्याचा उपभोग घेता येतो. नंबर टू, जर त्या जमिनीने एखाद्या मालकाने ती जमीन दुसऱ्याला विकली, त्याच्याकडे दोन जमिनी आहेत, एक जमीन विकली, एक जमीन स्वतःसाठी ठेवली आणि जेव्हा ती दुसरी जमीन त्या दुसऱ्या व्यक्तीला विकली, त्या दुसऱ्या व्यक्तीला विकलेल्याच्या जमिनीमधून रस्ता त्याच्या स्वतःच्या जमिनीमध्ये जाण्यासाठी असेल तर ती सुद्धा इजमेंट ऑफ नेसेसिटी असते. ज्या व्यक्तीला विकलेली आहे त्या व्यक्तीने तो रस्ता जो आहे ज्याच्याकडून विकत घेतलेली आहे त्यासाठी सोडायचा असतो, त्याला तो बंद करता येत नाही. That is easement of necessity and quasi easement असं म्हटलं जातं.
दुसरा इजमेंटचा भाग जो आहे तो आहे easement by prescription. Easement by प्रिस्क्रिप्शनमध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या मार्गाचा वहिवाटीचा वापर तुम्ही वीस वर्षापेक्षा जास्त सातत्याने करत असाल तर त्या वहिवाटीच्या मार्गावरती सुद्धा तुम्हाला कोणीही अडथळा करू शकत नाही. तिसरा इजमेंटचा प्रकार जो आहे तो कस्टमरी इजमेंट आणि कस्टमरी राईट. कस्टमरी इजमेंट आणि कस्टमरी राईट ह्यामध्ये कधी कधी आपल्या पक्षकारांची गल्लत होत असते. कस्टमरी राईट आणि कस्टमरी इजमेंट ह्यामधला फरक असा आहे की कस्टमरी राईट जो आहे तो एखाद्या गावात पूर्ण गावासाठीचा असतो आणि कस्टमरी इजमेंट हा एखाद्या व्यक्तीसाठी किंवा एखाद्या विशिष्ट ग्रुपसाठी असतो. म्हणजे आता आपल्याकडे समजा तुस्कानो हे कुटुंबीय आहे आणि तुस्कानो कुटुंबियांना लोबो कुटुंबियाच्या जमिनीमधून रस्ता आहे आणि तो रस्ता जो आहे तो सिन्स the time immemorial म्हणजे आपल्या लक्षात नसलेल्या कालावधीपासून आहे, तर त्याला कस्टमरी इजमेंट म्हटलं जातं. त्या तुस्कानो कुटुंबियाला लोबो कुटुंबियाच्या जमिनीमधून तो रस्ता सातत्याने दिला गेला पाहिजे, तो कधीही बंद होऊ शकत नाही आणि तुस्कानो कुटुंबियाचा पूर्ण अधिकार जो आहे तो त्या रस्त्यावर राहतो. आणि कस्टमरी राईट म्हणजे काय, तर तो रस्ता जो आहे तो पूर्ण गावासाठी वापरला जातो. उदाहरणार्थ हा जो रस्ता जो आहे हा रस्ता जो आहे तो कस्टमरी राईट आहे, कारण हा पूर्ण गावाच्या लोकांसाठी आहे, गावांची लोक हा रस्ता जो आहे तो वापरू शकतात, that is customary right. आता ह्या इजमेंटच्या मध्ये दोन गोष्टी अजून महत्त्वाच्या आहेत ज्याच्यामध्ये उल्लेख होतो डॉमिनंट हेरिटेज आणि सर्व्हियंट हेरिटेज. डॉमिनंट हेरिटेज म्हणजे काय की जी व्यक्ती आपल्या स्वतःच्या जमिनीमध्ये त्याच्या घरासाठीचा वापर करत असते आणि सर्व्हियंट हेरिटेज म्हणजे काय तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या जमिनीतून रस्ता ती आपल्या घराकडे जाण्यासाठी वापरत असेल तर ती रस्ता देणारी व्यक्ती जी आहे त्या व्यक्तीला सर्व्हियंट हेरिटेज म्हणतात आणि ज्याचं जमीन आहे, घर आहे त्या व्यक्तीला डॉमिनंट हेरिटेज म्हणतात. रस्ता जो मिळतो त्याला डॉमिनंट हेरिटेजचं डॉमिनंट टेनेमेंट असं म्हणतात आणि ज्या व्यक्तीचा रस्ता आहे त्याला सर्व्हियंट टेनेमेंट असं म्हणतात. म्हणजे डॉमिनंट हेरिटेजला कोर्टामध्ये गेल्यानंतर त्याला प्रूव्ह करायचं असतं की त्याच्या प्रॉपर्टीमध्ये जाण्यासाठी सर्व्हियंट हेरिटेज, सर्व्हियंट टेनेमेंटमधून रस्ता आहे आणि तो सातत्याने आहे, अनेक वर्षापासून आहे आणि विना अडथळा तो त्या रस्त्याचा वापर करत आहे. हे जर तुम्ही प्रूव्ह करू शकलात तर तुमचा रस्ता जो आहे तो बंद करू नये असा आदेश जो आहे तो कोर्ट देऊ शकते. त्यानंतर हे सगळं सिव्हिलचं जे आहे हे आपल्यासाठी आवश्यक म्हणून थोडक्यात माहिती दिली, बाकी प्रश्नोत्तराच्या विषयावर मी जास्त वेळ घेत नाही, त्यावेळेस मी कव्हर करेन. दुसरा महत्त्वाचा विषय जो आहे जो ॲडव्होकेट स्टॅनली फर्नांडिस यांनी त्यांच्या मनोगतामध्ये कव्हर केला तो आहे पॉक्सो. हा अतिशय जिव्हाळ्याचा आणि अतिशय आपल्या लोकांना अनभिज्ञ असलेला विषय आहे. ह्यामध्ये आपण सर्वांनी खूप काळजी घेतली पाहिजे. जसं ॲडव्होकेट फर्नांडिस यांनी सांगितलं की हा कायदा जो आहे तो अत्यंत स्ट्रिक्ट आहे. ह्या कायद्याची निर्मिती दोन हजार तेरा जेव्हा निर्भया प्रकरण झालं त्यानंतर झाली. बालकांचं लैंगिक शोषणापासून संरक्षण, prevention of children protection of children from sexual offences act, काय गरज आहे? कारण इंडियन पिनल कोड, भारतीय दंडविधान संहिता आणि आता त्याला जे भारतीय न्याय संहिता असं नाव दिलं गेलं, ह्या कायद्यामध्ये मुलांच्या मुलावरती जे अत्याचार होते त्यासाठी कुठल्याही प्रकारची पिनल प्रोव्हिजन नव्हती, त्याच्याविषयी कुठलंही दंडविधान नव्हतं आणि म्हणून शासनाला ही गरज वाटली की हा कायदा आणणं खूप गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे ऑफेन्सेस असतात ते बघा. एक penetrative sexual assault. Penetrative sexual assault म्हणजे आपण जेव्हा एखादी व्यक्ती लहान मुलांच्या गुप्तांगामध्ये स्वतःचं गुप्तांग पेनेट्रेट करते तो पेनेट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट असतो. जबरदस्तीने त्याला त्रास देऊन अशा पद्धतीचं जेव्हा एखादी व्यक्ती वागते तेव्हा त्याला पेनेट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट म्हणतात. त्याच्यामध्ये दुसरा जो ऑफेन्स आहे तो aggravated penetrative sexual assault. Aggravated penetrative sexual assault म्हणजे the person is in author the person who is in authority he does the such kind he does such kind of an act with the children. म्हणजे एखादी व्यक्ती एखाद्या ऑथॉरिटी अधिकारा अधिकारी पदावर आहे, म्हणजे त्याच्यामध्ये शाळा शाळेचे मॅनेजमेंट येऊ शकतात, शाळेचे शिक्षक येऊ शकतात, कॉलेजेसचे शिक्षक येऊ, हॉस्पिटलचे स्टाफ येऊ शकतो, तदनंतर तुम्ही जेलमध्ये असलात जेलचे अधिकारी येऊ शकतात, पोलीस असू शकतात. हे जे पर्सन्स म्हणजे ही जी व्यक्ती ऑथॉरिटीमध्ये आहे ती व्यक्ती जर पेनेट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट करत असेल लहान मुलाबाबत तर तो सुद्धा गुन्हा आहे. दुसरा ऑफेन्स आहे सेक्शुअल असॉल्ट. सेक्शुअल असॉल्टमध्ये सिम्पल डेफिनेशन आहे, जर लहान मुलांच्या गुप्तांगाला तुम्ही स्पर्श करत असाल, लहान मुलांच्या गुप्तांगांना तुम्ही स्पर्श करत असाल किंवा तुमच्या गुप्तांगांना लहान मुलांना स्पर्श करण्यासाठी प्रवृत्त करत असाल तर तो सेक्शुअल असॉल्ट यामध्ये कव्हर होतो. आणि ॲग्रावेटेड सेक्शुअल असॉल्ट म्हणजे पर्सन इन ऑथॉरिटी अशा पद्धतीची गोष्ट करत असेल. पर्सन इन ऑथॉरिटी म्हणजे सेम जे पोलीस, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल हे सगळे जे आहेत हे ऑथॉरिटीमध्ये असतात, ते जर अशा पद्धतीचं कृत्य लहान मुलाबरोबर करत असेल तर त्याला ॲग्रावेटेड सेक्शुअल असॉल्ट बोलतात. तदनंतर सेक्शुअल हॅरासमेंट. सेक्शुअल हॅरासमेंट म्हणजे काय, तर लहान मुलांना काहीतरी अश्लील वाक्य बोलणे, त्यांच्यासमोर बोलणे किंवा त्यांना कुठलं तरी अश्लील पिक्चर दाखवणे किंवा त्यांच्याकडून तसं काहीतरी कृत्य करून घेणं, दोन लहान मुलांमध्ये तसं काही करायला लावणं, तर त्याला सेक्शुअल हॅरासमेंट म्हणतात. आता एखादं आपल्या आपली मुलं आपल्या घरात असतात, आपल्या मुलांना आपण आपल्या स्टेटसपोटी म्हणा किंवा कशापोटी आपण मोबाईल देतो. आता ही मुलं जी आहेत ही काय करतात, मोबाईलवर बोलत असतात, चॅटिंग करत असतात, व्हिडिओ कॉल करत असतात, वेगवेगळे प्रकार करीत असतात. आपलं लक्ष त्यांच्यावर नसतं, दरवाजा बंद करून आतलं, पण आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. आपली मुलं काय करतात ह्यावरती आपण लक्ष देणं खूप आवश्यक आहे. अशा मध्ये काय होतं की कोणतरी कुठल्या तरी प्रकारचा अश्लील व्हिडिओ अमुकाला पाठवतो, तो तिकडे पाठवतो. हे सगळे सेक्शुअल हॅरासमेंटमध्ये गुन्हे आहेत. हे सगळे सेक्शुअल हॅरासमेंटमध्ये गुन्हे आहेत, याची गंभीर दखल तुम्ही घेतली पाहिजे, अन्यथा तुमच्यावरती अतिप्रसंग आणि वाईट प्रसंग येऊ शकतात. हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्यामध्ये अवेअरनेस नाही, परंतु ही माहिती तुम्ही करून घ्या आजच्या तारखेला आणि ह्यावर ह्या आजच्या दिवसापासून आपल्या आजूबाजूलाही सांगा आणि आपल्या मुलांची काळजी घ्या की ते कटली कुठल्या प्रकारची कामं मोबाईलवर करत आहेत.
हे सेक्शुअल हॅरासमेंटमध्ये आहे. तदनंतर आहे using a child for pornographic purpose. लहान मुलांना पॉर्नोग्राफिक पर्पजसाठी वापरणं, त्यांचे व्हिडिओ बनवणं, पॉर्न साईटवर टाकणं, हे सगळे जे आहे ते पॉर्नोग्राफिक पर्पजमध्ये येतं. लहान मुलांच्या की आपलीच मुलं नाही तर दुसरी कुठली मुलं सुद्धा असतील ते सुद्धा बघणं, इंटरनेटवरनं डाउनलोड करणं, that is also an offence under this POCSO Act. हे खूप महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, हा गुन्हा करण्यासाठी एखाद्याने प्रवृत्त केलं तर तो सुद्धा गुन्हेगार आहे. तुम्ही ते गुन्हा केला नाही परंतु तुम्ही एखाद्याला प्रवृत्त केलं, abetment of such an offence, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही गुन्हेगार आहात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा गुन्हा करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला, गुन्हा केला नाही, but you made an attempt to commit such an offence, then also you are an offender under this act. हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्यासमोर असं काही घडत असेल आणि तुम्ही चूप राहिलात तरी सुद्धा तुम्ही गुन्हेगार आहात. तुमच्यासमोर असं काही घडत असेल आणि तुम्ही चूप राहिला, तुम्ही पोलिसांना किंवा त्याच्यामध्ये स्पेशल ज्युवेनाईल पोलीस युनिट आणि लोकल पोलीस असे दोन जिथे आपण तक्रार दाखल केली पाहिजे असे प्रकार आहेत, त्यांच्याकडे तुम्ही तात्काळ तक्रार केली पाहिजे जर तुमच्याबरोबर असं काही घडत असेल तर. हे खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही जे लक्षात घ्या. मीडियावरती ह्याच्यावरती जबाबदारी, मीडिया मीडियाची काय जबाबदारी आहे तर मीडियाने ह्या प्रकरणाची कुठेही पब्लिसिटी करू नये. एखादी बाधित व्यक्ती असेल अठरा वर्षाखालची तर तिचं नाव कुठेही डिस्क्लोज करू नये, अशी कुठलीही बातमी छापू नये की त्याच्यातून असं मिळेल की एखादी बाधित मुलगी जी आहे ती त्याच्यामध्ये कुठेतरी आयडेंटिफाय होऊ शकेल. ही मीडियाची जबाबदारी आहे आणि मीडियाने ह्याबाबत खूप दक्ष राहिलं पाहिजे. आता हे सगळे जे गोष्टी आहेत या सगळ्यासाठी या कायद्यामध्ये पनिशमेंटची पनिशमेंट जी आहे ती प्रिस्क्राईब केलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की पॉक्सो रूल्स दोन हजार वीसमध्ये असं सांगितलेलं आहे की ही जबाबदारी या कायद्याबाबतची अवेअरनेस स्प्रेड करायची जबाबदारी आहे ही शासनाची आहे. परंतु आपल्या तालुक्यामध्ये आपण बघतोय काय आपल्याला याविषयी मार्गदर्शन मिळत आहे, कुठेच काही मार्गदर्शन मिळत नाही. म्हणून ह्या अशा पद्धतीच्या कायदेविषयक मार्गदर्शन शिबिरामधून आम्ही तुम्हाला आवाहन करत आहोत की आपली मुलं, आपल्या मुलाचं भविष्य जर सेक्युअर करायचं असेल, त्यांचं सेफ्टी आणि प्रोटेक्शनचा विचार करून तुम्ही ह्याबाबत जागृत राहा, आपल्या सभोवताली ह्या गोष्टी सांगा, कारण ही प्रकरणं जी आहेत ती खूप वाढत आहेत. आणि ह्या पॉक्सो कायद्याला सायबर क्राय सायबर क्राईमची म्हणजे त्याच्यामध्ये सिक्स्टी सेवन बी आहे, sixty seven B of Information Technology Act, त्या अंतर्गत ह्या गुन्ह्याला अधिक व्याप्ती मिळते. म्हणजे तुम्हाला पॉक्सो कायद्याखाली तर घेतातच, पण सिक्स्टी सिक्स्टी सेवन बी ज्याच्यामध्ये पाच वर्षाची सजा आहे, जो नॉन बेलेबल आहे, त्या कायद्याखाली सुद्धा तुम्ही बुक होता. म्हणून ह्या पूर्ण विषयाचा जे गांभीर्य आहे तुम्ही आज लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये शासनाला सांगितलं की तुम्ही यावर अवेअरनेस कुठेही नाही, हा अवेअरनेस शाळेने, कॉलेजेसने, हॉस्पिटल्सने, पोलीस स्टेशनला, बस स्टे बस स्टॉप जिथे आहेत तिथे सगळीकडे ह्याबाबतची माहिती आली पाहिजे की आपलं मुलांबरोबरचं वागणं कसं असलं पाहिजे, त्यांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी आपली काय जबाबदारी आहे, या सगळ्या गोष्टीचा आज मी ह्या ठिकाणी आपल्यासमोर उहापोह अशासाठी केला की अशी काही प्रकरणं आपल्या तालुक्यामध्ये घडत आहेत आणि त्यामुळे अतिशय म्हणजे दुःखाचं वातावरण जे आहे ते आपल्याकडे आहे आणि म्हणून या गोष्टीची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. अजून मी काही जास्त बोलणार नाही प्रश्नोत्तरासाठी, परंतु या ठिकाणी आज मला आपण बोलावलं, आम्हा सर्वांना बोलावलं, येथे आमचे विचार मांडण्याची, प्रबोधन करण्याची आपण संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा मी निर्भय जनमंच आणि आपल्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.